तुम्हाला पाहिजे तेवढी व्हिडिओची स्पीड तुम्ही वाढवू शकता. मित्रांनो, पहिल्या भागात अनुत्तरित राहिलेल्या प्रश्नांची उत्तरं ह्या भागात मिळतात का हे बघण्यासाठी आजची कथा सुरू करूया. रघ्याच्या मनात प्रश्न आला, ही डायरी कोणी लिहिली आणि काळी सावली खरंच कोणीतरी निर्माण केली असेल का? पण तितक्यात त्याला त्या खोलीतून पाण्याचा एक भयंकर आवाज आला आणि तो पुढे धावला. त्या खोलीत त्याला एक भयंकर दृश्य दिसलं. तिथे एका लहान मुलाचं सांगाडं पडलं होतं आणि त्याच्या हातात एक चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, पड. पण कुठवर पडणार? रघ्या पुढे धावला आणि एका अंधाऱ्या जिन्यापाशी पोहोचला. पावसाचं पाणी त्या जिन्यावरून खाली वाहत होतं. तो खाली उतरला, पण तिथं एक खड्डा होता. त्या खड्ड्यात असंख्य हाडं आणि कवट्या पडल्या होत्या आणि पाण्यात रक्त मिसळलेलं होतं. त्या खड्ड्यातून पुन्हा एकदा एक काळी सावली बाहेर आली. त्या सावलीला डोळे नव्हते. तिच्या तोंडातून रक्ताचा ओघळ वाहत होता. तिने रघ्याला पकडलं आणि खड्ड्यात ओढलं. रघ्या ओरडला, कोणीतरी वाचवा. पण त्याचा आवाज पावसाच्या गडगडाटात हरवला. परंतु रघ्याला खड्ड्यात ओढलं गेलं तेव्हा त्याला एक गूढ प्रकाश दिसला. खड्ड्याच्या तळाशी एक प्राचीन तलवार होती, जिच्या मुठीवर एक चमकणारा निळा दगड होता. त्या तलवारीवर काही शब्द कोरलेले होते, पण ते रघ्याला वाचता आले नाही, कारण ती भाषा त्याला माहीत नव्हती.
त्या तलवारीभोवती एक विचित्र ऊर्जा होती आणि जेव्हा त्याने ती हातात घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा काळ्या सावलीने एक भयंकर किंकाळी मारली आणि ती मागे हटली. रघ्याच्या मनात प्रश्न आला, ही तलवार काय आहे आणि ती काळ्या सावलीला का घाबरते? पण त्याला ती उचलायची संधीच मिळाली नाही, कारण सावलीने तोपर्यंत पुन्हा त्याच्यावर झेप घेतली. दुसऱ्या दिवशी गावकरी रघ्याला शोधायला गेले. वाडीच्या दारापाशी त्याचा कंदील आणि तुटलेली छत्री पडली होती. पण आत गेल्यावर त्यांना एक भयंकर दृश्य दिसलं. वाडीच्या हॉलमध्ये रघ्याचं शरीर लटकत होतं. त्याच्या छातीवर खोल जखम होती आणि त्याचं रक्त त्या पाण्यात मिसळलं होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर एक भयंकर हसू होतं, जणू तो आता त्या काळ्या सावलीचा भाग बनला होता. त्या दिवशी पाऊस तर थांबला, पण एक नवीन भीती निर्माण झाली. प्रत्येक अमावस्येला पावसाच्या रात्री गावातून एक भयंकर आवाज यायचा, रघ्याच्या किंचाळण्याचा आवाज आणि त्याचसोबत त्या काळ्या सावलीचं हसणं. गावकऱ्यांना रात्री स्वप्न पडायचे. एक लाल डोळ्यांची बाई आणि रघ्या दोघांनी मिळून त्याला वाडीकडे ओढत होते. काही जण म्हणतात की रघ्या आता काळ्या सावलीचा गुलाम आहे आणि नवीन शिकार शोधतो आहे.
आणि काही जण म्हणतात की पावसाच्या प्रत्येक थेंबात त्याचं रक्त मिसळलंय आणि तो गावात फिरतो. मंडळी, तुम्हाला जर या कथेचा तिसरा भाग ऐकायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पाहिजे असेल तरच आम्ही तो अपलोड करू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.